माझं नाव श्रावणी मोरे. मला मणक्याचा खूप त्रास होता. बसा उठायला होत नव्हतं, चालायला जमत नव्हतं मला. पूर्वी मला या गोष्टी काहीच जमत नव्हतं. तर माझा 6 महिने मच्छीचा धंदा बंद होता आणि आता मी मच्छीचा धंदा करायला लागलेले आहे. उपचारांमुळे मला बरं वाटलं. मी आता चालू शकते, घरातली कामं करते, मच्छीचा धंदा करते. पूर्वी मला भरपूर या गोष्टीचा त्रास होत होता मणक्याचा. तर मला कपडे, भांडी, जेवण करायला सुद्धा येत नव्हतं, उभंच राहता येत नव्हतं मला. मला उचलून आणून हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं. हां, तिथे मला काहीच फायदा नाही झाला, पण इथे आल्यावरती मला भरपूर फायदा झाला. मला 5-6 वर्ष या मणक्याचा त्रास होता. मला डॉक्टरांनी सांगितले होते ऑपरेशन वगैरे करायला, पण मी ऑपरेशन न करता इथे औषध वगैरे चालू केलं मी. मला खूप फरक वाटला, पण आता मला खूप फरक पडलाय. यानंतर रत्नागिरीमध्ये वैद्य पवारांकडे उपचार घेतले मी. मुंबईला मी भरपूर ठिकाणी उपचार घेतले, पण मला काहीच फायदा नाही झाला. पण इथे डॉक्टरांकडे आले, मला 3 महिन्यामध्ये खूप फरक पडला. मी आता माझ्या घरातली कामं आहे मी स्वतः करते. माझा मच्छीचा बिझनेस आहे, ते सुद्धा मी करते. सकाळी 4ला जाते मार्केटमध्ये, मी बसते. मला आता काही आता दुखत खुपत वगैरे नाही. मला खूप फरक पडला या औषधाने. जर कोणाला मणक्याचा त्रास असेल, वैद्य पवारांकडे उपचार घ्यावे. मला जसा फरक पडला तसा तुम्हालाही फरक पडेल.